नमस्कार मंडळी, तर एक किलो गव्हापासून पांढरी शुभ्र अशी दुप्पट तिप्पट फुलणारी kurdai kashi banwaychi हे आज आपण बघणार आहोत. तर gvhacha chik कसा काढावा, chik कसा शिजवावा याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सुरुवातीला आपल्याला गहू भिजत घालायचे आहे, त्यासाठी इथे मी एक किलो गहू छान निवडून घेतलेला आहे. गहू तुम्ही कुठलाही घेऊ शकता, अगदी रेशनचा सुद्धा घेऊ शकता. फरक एवढाच आहे की रेशनच्या गहूचा जो chik आहे तो थोडा कमी पडतो, पण त्याची kurdai सुद्धा छान पांढरी शुभ्रच होते. आता गव्हामध्ये पाणी घालून दोन तीन वेळा हा गहू आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. गहू धुतल्यानंतर मग परत त्यामध्ये पाणी घालायचं, गहू बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता तीन दिवस हे गहू आपल्याला भिजत घालायचे आहे. म्हणजे आज मी मंगळवारी सकाळी हे गहू पाण्यामध्ये भिजत घातले आहे, म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. आता तीन दिवस आपल्याला हे गहू भिजत घालायचे आहे आणि दररोज सकाळी यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि एक वेळा गहू हाताने स्वच्छ धुवून त्यामध्ये परत पाणी घालायचं आहे. आणि शक्य असल्यास gvhacha जो डब्बा आहे आपल्याला दिवसभर उन्हामध्ये ठेवायचा आहे, त्यामुळे सुद्धा गहू पटकन भिजतात. आणि ऊन नसेल तर मग तुम्ही चार दिवस सुद्धा गहू भिजत घालू शकता, पण यापेक्षा जास्त दिवस ठेवायचे नाही, नाहीतर कुरडईला वास येतो. तर आता मंगळवार, बुधवार आणि गुरुवार तीन दिवस आपले गहू इथे छान भिजलेले आहेत. आता शुक्रवारी सकाळी मी इथे याचा आता chik काढायला घेणार आहे. आता आपला गहू छान भिजलेला आहे हे कसं ओळखायचं, तर अलगद हाताने एक गहू दाबून बघायचा, त्यामधला chik सहजच बाहेर आला म्हणजे समजून जायचं की गहू छान भिजलेले आहेत. आता आपल्याला सगळं जे गहू आहेत हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू टाकून घ्यायचे, सोबतच त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला आपल्याला हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पण आपल्याला वाटायचं नाहीये, जास्त बारीक वाटलं तर आपल्या चिकामध्ये कोंडा जाण्याची शक्यता असते. चला तर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे आपल्याला गहू घालायचं आहे, सोबतच पाणी घालायचं आहे आणि थोडंसं असं जाडसर आपल्याला या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. इथं बघू शकाल तुम्ही, या पद्धतीने आपल्याला सगळे गहू जे आहे हे वाटून घ्यायचे आहेत. पूर्वीच्या काळी छान असे पाट्यावरती वाटले जायचे, आता भरपूर प्रमाणात मशीनीसुद्धा आलेल्या आहेत. तर तुमच्याकडे जी सुविधा असेल त्यानुसार तुम्ही गहू हे बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आता तुम्ही बघू शकाल सगळे जे गहू आहे छान मी असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण जे गहू बारीक करून घेतलेले आहे त्यामधला chik आपल्याला वेगळा करायचा आहे आणि कोंडा जो आहे तो वेगळा काढून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला एक अशी चाळणी घ्यायची आहे आणि त्यावर आपण बारीक केलेले गहू टाकायचे आहे आणि अलगद हाताने असे फिरवून आपल्याला त्यामधला chik जो आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. चला तर मग याच पद्धतीने आपण आता सगळा जो chik आहे आणि कोंडा आहे ते दोन्ही वेगवेगळे करून घेऊ. तर आता इथं तुम्ही बघू शकाल सगळा chik आपण बाहेर काढून घेतलेला आहे, यामधला कोंडा वेगळा करून घेतला आहे, पण तरीसुद्धा यामध्ये अजून बऱ्याच प्रमाणामध्ये कोंडा शिल्लक आहे. तर पुन्हा आपल्याला हा आता एका बारीक चाळणीने छान असा गाळून घ्यायचा आहे. तर इथे सगळा chik मी छान असा गाळून घेतला. आता chik काढल्यानंतर साईडला जो कोंडा उरला होता त्यामध्ये सुद्धा चिकाचं भरपूर प्रमाण असते. त्यासाठी काय करायचं, यामध्ये पाणी घालायचं आणि हाताने असं आपल्याला छान हा जो कोंडा आहे असा चोळून घ्यायचा आहे आणि यामधला chik आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने हे चोळून घ्यायचं आणि यामधला chik बाहेर काढून घ्यायचा. तर ही प्रोसेस आपल्याला दोन तीन वेळा करायची आहे आणि छान यामधला chik काढून घ्यायचा. तर चला या पद्धतीने आपण यामधला chik काढून घेऊ. आता हा chik सुद्धा आपण सुरुवातीला जो chik काढला होता त्याच चिकामध्ये गाळून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर इथे सगळं chik मी छान असा यामध्ये गाळून घेतला आहे. तर इथे आता आपल्याला सगळा chik मिळालेला आहे, पण तरीसुद्धा यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोंडा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला हा कपड्याने छान असा गाळून घ्यायचा आहे. तर इथे मी एक सुती कपडा घेतला आहे, तो डब्याला छान बांधून घेतला आहे. शक्यतो पांढऱ्या कलरचाच कपडा घ्यायचा आहे आणि आता यामध्ये थोडा थोडा chik घालत आपल्याला गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जो काही कोंडा असेल तो वरती राहील आणि खाली आपल्याला छान असा पांढरा शुभ्र chik मिळेल. चला तर मग या पद्धतीने सगळा chik आपण गाळून घेऊ. तर इथे सगळा chik माझा गाळून झालेला आहे. आता तुम्ही बघू शकाल वरती इथे कोंडा राहिलेला आहे आणि खाली तुम्ही बघू शकाल छान असा पांढरा शुभ्र आपल्याला chik मिळालेला आहे. तर आता हा पूर्ण chik नाहीये, तर यामध्ये भरपूर असं पाण्याचं सुद्धा प्रमाण आहे. त्यासाठी आता आपल्याला एक दिवसभर पूर्ण हा साईडला ठेवून द्यायचा आहे. आता भेटूया दुसऱ्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी तुम्ही बघू शकाल तर यामधलं जे पाणी आहे ते सगळं वरती आलेलं आहे आणि जो chik आहे आपला तळाशी बसलेला आहे. आता अलगद डबा जास्त न हलवता आपल्याला यावरचं जे पाणी आहे ते सगळं वेगळं काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला बघू शकाल खाली हा छान असा पांढरा शुभ्र chik मिळालेला आहे. आता जो chik आहे खाली खूप असा घट्टसर झालेला असतो, खूप खाली डब्याला चिकटलेला आहे हा chik. आता आपल्याला हा चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताने हा आपल्याला chik असा वेगळा करून घ्यायचा आहे. आता chik मोकळा करून झाल्यानंतर तो एका पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि जेवढा chik झालेला आहे आपला तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे साधारण एक पाऊण पातेलं आपला chik झालेला आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता गॅसवर जाडबुडाचं पातेलं ठेवायचं, त्यामध्ये मोजलेलं पाणी व चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे, त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला आता chik सोडायचा आहे. तर इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता एका साईडने त्यामध्ये chik सोडायचा आणि एका साईडने छान चाटूने आपल्याला हे मिश्रण आता व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. आता इथे सतत आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. थोडंसंही थांबलं म्हणजे यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता घरातली कुणाची तरी मदत घ्यायची आणि छान हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. इथे साधारण पाच मिनिट झाली आहे, chik आपला छान असा मिक्स करून झालेला आहे. चाटूला लागलेला सगळा chik काढून घ्यायचा, सोबतच पातेल्याला साईडला जो chik लागलेला आहे तो व्यवस्थित आतमध्ये टाकून द्यायचा काढून आणि झाकण ठेवून आता पाच मिनिटासाठी हा chik आपल्याला छान असा शिजू द्यायचा आहे. आता पाच मिनिटानंतर झाकण काढून बघायचं आणि आपला जो chik आहे त्याला व्यवस्थित एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं. आता आपला chik जो आहे अजूनही शिजलेला नाहीये, त्यावरती झाकण ठेवून पुन्हा आपल्याला याची छान वाफ काढून घ्यायची आहे. तर सुरुवातीपासून इथे टोटल तीस मिनिटं झालेली आहे. chik मी छान शिजवून घेतलेला आहे. एक किलो गव्हाच्या चिकासाठी इथे टोटल मला तीस मिनिटं लागलेली आहे. तुमचे गहू जर जास्त असतील तर मग chik शिजला आहे हे कसं ओळखायचं? चमच्यावर आपण जेव्हा chik घेतो तर त्याला अशी टोकं येतात, तो खाली पडत नाही. आणखी एक दुसरी पद्धत आहे, हातावर थोडासा chik घ्यायचा आणि त्याची गोळी बनवून बघायची.
तर ती सहजच होते, म्हणजे आपला chik शिजलेला आहे अशा पद्धतीने. तर इथे आपला chik आता शिजलेला आहे. आता आपण कुरडया ज्यावर घालणार आहोत त्याची तयारी आधीच करून ठेवायची, कारण chik जसा जसा थंड होतो त्याच्या कुरडया व्यवस्थित नीट येत नाही. तर आता इथे मी साचा घेतला आहे. साच्यामध्ये इथे मी बारीक चकती घेतली आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही जाड देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला chik भरून घ्यायचा आहे. chik व्यवस्थित दाबून भरून घ्यायचा आहे आणि वरती आलेला chik आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता हव्या त्या आकाराच्या तुम्ही कुरडया बनवू शकता. शक्यतो दोन वेळेच घ्यायचे आणि मध्ये जास्त जाड करायची नाही, नाहीतर तेलामध्ये kurdai जेव्हा आपण तळतो ती मध्ये व्यवस्थित नीट तळल्या जात नाही. तर आता अशा पद्धतीने सगळ्या कुरडया आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. शक्यतोवर पटकन कुरडया घालून घ्यायच्या, नाहीतर जसं जसा वेळ होतो आपला जो chik आहे हा थंड होत जातो आणि मग नंतर कुरडया आपल्याला व्यवस्थित घालता येत नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सगळ्या कुरडया छान अशा घालून घेतलेल्या आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या कुरडया इथं बनून तयार झालेल्या आहेत. गहू भिजवण्यापासून ते chik काढण्यापर्यंत आणि शिजवण्यापर्यंत संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही बनवाल तर तुमची कुरडईसुद्धा अशीच पांढरी शुभ्र होईल, तुमची कुरडईसुद्धा बिघडणार नाही. तर बघा इथे मी सगळ्या अशा कुरडया छान नीट व्यवस्थित घालून घेतलेल्या आहेत. आता दोन दिवस आपल्याला ह्या उन्हामध्ये छान अशा वाळवून घ्यायच्या आहेत. किंवा तुमच्याकडे ऊन येत नसेल तर दोन तीन दिवस तुम्ही फॅनखाली देखील ह्या कुरडया वाळवून घेऊ शकता. तर एक किलो गव्हाच्या चिकामध्ये आपल्या इथे पंचावन्न अशा कुरडया, पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. तर दोन दिवस उन्हामध्ये मी छान ह्या कुरडया वाळवून घेतलेल्या आहे. अगदी बघू शकाल तुम्ही पांढरी शुभ्र अशी kurdai आपली बनवून तयार झालेली आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही जर कुरडया बनवल्या तर तुमची कुरडईसुद्धा अशाच पद्धतीची बनवून तयार होणार आहे. चला तर मग काही कुरडया तळून बघू. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम करायचं, नंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि आपली kurdai त्यामध्ये टाकून घ्यायची. तर टाकता क्षणी तुम्ही बघू शकाल आपली kurdai जी आहे दुप्पट तिप्पट अशी फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. तर चला इथे मस्त अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरडया बनवून तयार झालेल्या आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवाल तर तुमची कुरडईसुद्धा अशीच पांढरी शुभ्र होणार आहे. तर आजची ही कुरडईची recipi मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर केलेली आहे. तर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा वाळवणाच्या पदार्थासोबत. तोपर्यंत धन्यवाद.